नगर दक्षिण लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. नगर दक्षिण लोकसभेमध्ये विद्यमान खासदार सुजय विखे आणि त्यांच्या विरुद्ध पारनेरचे आमदार निलेश लंके अशी तुल्यबळ लढत होत आहे. आपण आज पारनेर तालुक्यातील कळस या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी नागरिकांचा मत काय आहे, कौल कुणाच्या दिशेने जाणार आहे, हे आपण आज पाहणार आहोत. नगर दक्षिण लोकसभेची निवडणूक आहे. नगर दक्षिण लोकसभेमध्ये निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढाई होत आहे. कुणाचं पारडं जड लागेल?
नगर दक्षिणचा जर विचार केला तर या ठिकाणी भाजपाचे विद्यमान खासदार सुजयदादा विखे पाटील यांचंच पारडं या ठिकाणी जड आहे आणि अ, निलेश लंके साहेबांना ही निवडणूक अ, लढवणं एवढं सोपं जाणार नाही.
सुजय विखेंवरती असे आरोप होतात की ते खानदानी आहेत, पैसेवाले आहेत, राजकारणी आहेत म्हणून, आणि निलेश लंके सर्वसामान्य आहे असं असं वाटतं का तुम्हाला?
अ, जर सर्वसामान्यपणाचा विचार केला तर अ, निलेश लंके साहेब सुद्धा एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व नाही आहे आणि अ, घराणेशाहीचा विचार केला तर विखे घराणं हे साधारणतः म्हणजे एकोणीसशे बहात्तर पासून राजकारणामध्ये आहे आणि विकास कामाचा जर विचार केला तर नगर दक्षिण भागामध्ये त्यांचं योगदान भरपूर मोठं आहे.
असा आरोप होतो की ते उत्तरेतले आहेत, मग दक्षिणमध्ये का उभे राहतात?
अ, दक्षिण आणि उत्तरचा असं काही अ, म्हणजे विचार करण्याची गोष्ट नाही आहे. देशातला माणूस अ, कुठेही पण खासदारकीसाठी उभा राहू शकतो. जो विकास काम करणारा व्यक्ती असेल त्याच्यासाठी अ, दक्षिण आणि उत्तर अशी काही कुठल्याही गोष्टीची अडचण नाही.
कोण येईल निवडून?
सुजयदादा विखे पाटील.
काय वाटतं तुम्हाला? नगर दक्षिणची निवडणूक आहे, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढाई आहे. एक मोठं राजकारणी घर आहे तर एक अ, नुकत्याच आमदार झालेला माणूस आहे, राजकारणातला नवीन आहे. काय वाटतं?
कसं आहे साहेब, सुजय विखे साहेब हे आता सर्वसामान्य जनतेपर्यंत, थोडक्यात म्हणजे आपलं कळसगाव असेल, आता थोडक्यात आपल्या कळसगावाबद्दलच बोलतो. विखे साहेबांचं अजूनपर्यंत कळसगाव हे त्यांनी बघितलेलंच नाही. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेचं जो माणूस प्रत्येकाच्या हिच्यापर्यंत भेटलेला आहे, समजा निलेश लंके असतील, मतदान करायचे पण आपण म- निलेश लंके कळस गावातील कोणा कोणतेही व्यक्ती असो, प्रत्येक व्यक्तीला हात मिळवून भेट वगैरे झालेली असती वर्षातून तीन चार. का तर कारण या आता ते आमदार असल्यामुळे ते आमच्या कळस गावापर्यंत कळस गावापर्यंत पोचलेले आहेत. आता मी बाकीच्या ठिकाणचं बोलण्यापेक्षा कळस गावचं सांगतो मी.
काय कामं केली का निलेश लंकेंनी?
काम आहेत ना, किरकोळ का किरकोळ कामं असतील किंवा सर्वसामान्य माणसांची वैयक्तिक कामं असतील, वैयक्तिक काम असतील किंवा रस्त्यांचे रस्त्याचे आता कळस पाडळ रस्ता होता, त्याचा प्रॉब्लेम तो त्यांनी सॉल्व्ह केला. पण त्याचबरोबर विखे साहेबांचं काम त्यांनी कळस गावठाण ते चौफुला फक्त एवढंच कामाचं त्यांचा काम आहे. तर आमचं आता नांदूर पठार ते कळस जे आपल्या दऱ्यामधून रस्ता आहे ना, तो आता निलेश लंके साहेबांनी केलेला आहे. म्हणजे दोन्ही माणसं अशी अटीतटीची आहेत, पण त्यांच्यापर्यंत आता गावच्या लेवलवरती राजकारणाची वेगळी सिस्टीम असते, पण या ठिकाणी असा प्रॉब्लेम असतो कळस गावच्या, जे कळस गावामध्ये जे जुने राजकारणी आहेत, जनता जे जुने राजकारणी आहेत जनता त्यांच्या मागे जास्त राहते. तुमचं पक्ष कोणता आहे किंवा कोण कसा आहे त्याच्याशी काही ज्ञान देणार नाही. जो आपलं काम करतो, ज्या पक्षाचा माणूस आपलं काम करतो वैयक्तिक, लोक त्यांच्या संगती असतात.
कुठं राहील मग कळसगावचे नागरिक कुणाच्या बाजून राहतील जास्त?
चाळीस साठ असं होऊ शकतं.
कसं कसं
हम्म चाळीस साठ म्हणजे आता असे बीजेपी बहुतेक साठ टक्के, चाळीस टक्के लंके साहेब राहू शकतात.
काय वाटतंय तुम्हाला, लंके आणि विखे ही लढाई आहे, तुमचं मत काय आहे?
लंके आणि विखे या पाटील यांच यांच्या लढाईमध्ये साधारण आम्ही आम्हाला वाटतं का विखे साहेब निवडून येऊ शकतात, कारण अं, विखेंचं नाव आणि प्रस्थ हे तालुक्यापुरतं न नसून पहिले पण त्यांनी जवळजवळ पन्नास वर्षे त्यांच्याकडं सत्ता आहे आणि निलेश निलेश लंके साहेबांचं वर्चस्व थोडं म, आता कामाच्या हिशोबाने बरंच कोविडच्या वगैरे बरेच लय कामं झालेली आहेत, पण टफ फाईट होऊ शकते दोघांमध्ये, असं काही सांगता येत नाही बुवा.
लंके आणि विखे यांच्या लढाईमध्ये
लंके साहेबची कामं आहेत लंके साहेबच्या.
कशावरून काय कामं केली?
अहो, तो तळागाळातल्या माणसाची गाठी बिटी घेतो. अहो, विखे आम्हाला माहितीच नाही कोणी.
कधी आले का कळस?
कळसला कधीच नाही आले विखे.
म्हणजे तुम्ही निलेश लंके कळसला येतात म्हणून म्हणताय का?
तसं नाही, येत आहेत म्हणून नाही, त्यांची कामं पण आहेत. आता हे आमचं नांदूरचं नांदूर ते कळस रोड झाला, पाडळी ते कळस रोड झाला, दोन किटीची कामं झाली. हे लंकेत रोज आहेत.
कोण निवडून येईल?
लंके.
काय वाटतं दादा नगर दक्षिणच्या निवडणुकीविषयी?
नगर दक्षिणच्या निवडणुकीविषयी मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत, की सुजय विखे आणि निलेश लंकेमध्ये चांगली टफ फाईट होईल. आता विजयी कोण होईल ते नाही मी सांगू शकत अंदाज, पण फाईट होणार चांगली.
नगर दक्षिणची निवडणूक आहे. कळस गावामध्ये आपण लोकसभेचा रणसंग्राम पाहत आहोत. जनतेचा कौल काय असतो हे आम्ही पाहत आहोत. तुमचं काय मत आहे, सुजय विखे आणि निलेश लंके याची यांची जर लढाई झाली तर पारडं कुणाचं कसं राहील कळसमध्ये?
लंके साहेब.
कशावरून, काय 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 कारण काय?
आमचं स्थानिक आमदार आहे.
नाही, स्थानिक आमदार जरी असला तरी लंके साहेब मग तुम्ही पारनेर तालुक्यातले म्हणून पाच एका तालुक्यापुरतं बोलताय, त्यांना सहा तालुके आहेत, मग सहा तालुक्याचं काय होईल?
नाही, बाकीचं नाही माहिती, पण इकडे लंके साहेब.
कारण सांगा ना ठोस कर, लंकेच का?
आमच्याकडे काम आहेत ना साहेबांचे, काम आहेत आमच्याकडे.
लंकेंची काम आहेत?
हो हो काम आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
लंके साहेबाचे तीन निवडून.
काय कामं केली?
रस्त्याची कामं केल्यात, केट्या दिल्यात आम्हाला. रस्त्याचे काम पाडळी कळस झालंय आणि लंके साहेबांचं काम चांगलं आहे.
आता तर एक जण म्हणले की चाळीस टक्के राष्ट्रवादीला मतदान होईल.
नाही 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 सतरा टक्के होईल.
राष्ट्रवादीला
कळस गावातून तरी सतरा टक्के होईल.
तर हे अजित पवार आणि शरद पवार हे पक्षाची फूट झाली, याच्याबाबत तुमचं काय मत आहे?
शरद अजित पवारांचं फार चुकलेलं आहे ते. अजित पवारांनी असं नव्हतं करायला पाहिजे.
आणि एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे
एकनाथ शिंदे यांचंही चुकलेलं आहे. दुसऱ्याच्या बापाला आपला बाप मानायचे हे चुकीचं आहे.
काय व्हायला पाहिजे होतं? म्हणजे काय केलं त्यांनी?
त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना फोडून गेले, चाळीस जण घेऊन गेले, हे चुकीचं केलेलं आहे त्यांनी.
निवडणुका लागल्यात माहिती आहे का? कोणाची निवडणूक लागलेली?
हा,
निवडणूक कोणती आहे आता?
आता विधानसभेत
कोण कोण उभं राहिले?
कोण कोण आपला सुजय विखे आणि आपला हा लंके.
हा, कोण भारी वाटत तुम्हाला दोघांमध्ये?
दोघांमध्ये आता काय सांगता येईल आज? आज काय सांगता येईल
पण आता इथून मागे लंके आमदार आहे इथले, विखे पूर्वीचेच खासदार आहे, मग माहिती आहे ना?
हो, अहो छोटं गाव आहे, हजारो गाव वाहून जातील अशी परिस्थिती खासदार जी असते.
माहित आहे.
हा,
आणि मग या ह्या गावा काय अवलंबून आहे?
पण मतदार आहे ना,
मतदान आहे.
एका मताने पण निवडून येतो माणूस.
ते हे झालं ग्रामपंचायत सोसायटी अमकं तमकं याचा भाग झाला.
हा,
खासदारकीचा हजारो हजारो मतदान येऊ,
पंतप्रधान कोण पाहिजे वर बघतात लोक.
ते काय सांगते ते आपल्याला.
पण तरी आता लंके विखे मध्ये कोण निवडून येईल?
आता लंके येऊ शकतो शर्तीमध्ये.
हा, मग आपलं मत काय आहे हे विचारतोय आम्ही.
हा, नाही नाही, आम्ही लंकेला जर देणार आहे.
का बरं?
का बरं मी ते आमच्या बनाव आलं ते.
म्हणजे काही काम वगैरे केली का त्यांनी?
काय नाही, काम कवडंच काम नाही केलं. माझं मत तसं आहे.
तरी लंके काम नाही केलं तरी पण, आणि विखेंनी काम केलं तर?
हा हा, तर तो करीतच नाही काम. त्याचा आज आहे मत पन्नास वर्ष होता, काय करता त्याचं? नाही नाही, मी नाही देणार त्याला.
हे अशी दादा काय वाटतंय, निवडणुकीमध्ये लंके विजय होतील का विखे होतील?
नाही, विखे होणार. वरती पण आपल्या पंतप्रधान कोण पाहिजे ते विचार करून.
कोण पंतप्रधान पाहिजे?
अं, मोदी पाहिजे.
मग आता तुम्ही जर सांगता मोदी पाहिजे तर भाजपने शेतकरी धोरण जे आहे, कांद्याला बाजार भाव नाहीये, दुधाला बाजार भाव नाहीये,
किंवा आम्ही विखेला देणार. अहो, कांद्याला नुसती बोंब उठावली. गेल्या वर्षी सात रुपये होते, या वर्षी पंधरा सोळा आहे अजूनही बी. लय कमी आहे असं काही समजू नका.
पण निर्यात बंदी जर केली नसती तर कांद्याला बाजार वाढला असता ना.
माल स्वतः.
करावंच लागतं, त्याला इलाज नाही.
ते कधी बंद करते बाबा, काय काम?
माल काय?
माल जरा स्वतः असला, दुष्काळ आहे ना, त्यामुळे केलं नसेल उठवले यांनी पण.
हा. पण जर आता पाकिस्तानचा कांदा चाळीस रुपये किलो जातो आणि आपला कांदा पंधरा रुपये किलो जातो.
बघा, माल मालावरती तो माल जरी काही असला ना कांद्याचं, ती छोटी गोष्ट आहे. मोदी मोदी बदल पडदा होणार.
तुमचं मत काय? तुमचं मत?
विकेला.
राम राम. काय चाललंय?
काय नाही, आता काय चालायचं.
निवडणूक आहे का?
हा, आहे ना.
काय वाटतंय, लंके विखे लढाई कशी होईल?
एक आहे ना.
कशावरून?
बरं आहे भाऊ, अजून आहे.
आणि पारनेर तालुक्याचे लंके आहेत.
आहे, लंके चांगले आहेत.
मग असं दोन्ही चांगले म्हणण्यापेक्षा दोघांमध्ये लढाई होणार आहे.
हा.
कळस गावचं मत काय आहे? भाजप विरोधी लोकांची मतं खूप आहेत. तुमचं काय मत आहे?
येईल ना लंके, मग लंकेला देऊ, मग काय करणार तुम्ही म्हणता म्हणजे.
आम्ही म्हणतो म्हणून नाही, तुमच्या जनमताचा जो तुमच्या तुमचा मताचा कौल काय आहे?
लंकेला देणार मग काय? आम्ही लंकेला देणार.
का बरं?
शंभर टक्के देणार.
काय कामं बिमं केली का तुमची?
म्हणजे काय पैसे मिळत होतं माग सगळं काय खडी खाट नाही का, आम्ही त्याला देणार.
पण ते भाजप दोन दोन हजार रुपये देत.
असू दे, देऊ द्या ना, मग दहा हजार देऊ द्या आम्हाला, नका ते दहा हजार.
आता दोन दोन हजार सहा वर्षभर घेतले नाही का?
हा.
मग घेतलं नाही मग कसं आहे?
घेतलं ना.
आणि मग तरी म्हणता तुम्ही लंकेला मतदान.
लंकेला.
म्हणजे कांद्याला बाजार भाव नाही याच्यावरून म्हणताय का दुधाला बाजार भाव नाही?
काहीच नाही ना, बाजार भाव कुठे?
मोदींचं काम कसं आहे?
बरे.
म्हणजे मोदी बरे आहेत, पण इकडे तुम्ही मतदान कोणाला करणार?
बोला बोला.
लंकेला.
लागलं नाही.
दादा, तुमचं काय मत आहे?
नाही, बीजेपी सरकार हे चांगलंच आहे ना, वाईट कसं म्हणता येईल? कारण बऱ्याचशा सुविधा वगैरे त्यांनी दिल्या गरीबाला सगळ्यांनाच.
भाजपनी?
भाजपने.
म्हणजे विखेंचं पारडं जड आहे का?
हम्म, होय, तर विखे त्यांचेच आहे ना, बीजेपीचे.
मग लंकेंनी उभं राहायला नको होतं का?
नाही नाही, र- उभं तर राहायलाच पाहिजे ना, उभं का नको राहायला?
लढाई कशी होईल?
लढाई म्हणजे एकतर्फी, एकटीच पा- एकच पार्टी अशी नाही येणार, युती करावं लागेल, मग येणार सत्तेत.
कोण येणार?
बीजेपी येणार.